शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री सूर्यकांत घोरपडे सर व सौ वर्षा सूर्यकांत घोरपडे मॅडम, मुक्काम घोरपडेवाडी, पोस्ट गोतंडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणेसाठी लोडिंग चाललं आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ जी क्रॉस पॉलिनेशन जात आहे, हायब्रिड बुटकी, जमिनीपासून एकच फुटावरती नारळ चालू. महाराष्ट्रात असे आपल्या सातशे बागा लागलेल्या आहेत. नर्सरी आपली एकोणीसशे ब्याऐंशीची आहे, चव्वेचाळीस वर्षापूर्वीची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, अडीचशे कामगार, वार्षिक उलाढाल चाळीस कोटीच्या घरात आहे. म्हणून तर म्हणतो तुम्हाला आपला विशेष भारी ही स्वतः बनवलेली रोपं आहेत. शेतकरी बंधूंनी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची असल्यामुळं शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोप, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. केरळमधील cross pollination Malaysian green dwarf नारळ ही जात जी आहे ह्याच्यामध्ये खोबऱ्याचं प्रमाण हे जाड येतं. नारळ लागल्यापासून सात ते आठ महिन्यात नारळ पाणी. महाराष्ट्रात आपल्या अडीच ते तीन वर्षात बागा चालू झालेल्या आहेत. जवळजवळ सातशे बागा आपल्याला पा महाराष्ट्रात बघता येतील. त्यामध्ये सोलापूर असेल तर कुरुल कामतीमध्ये श्री विष्णुपंत माळी ननवरे काका असतील, त्याचबरोबर मोहोळ पोलीस स्टेशनचे गोपीनाथ वाघमोडे अण्णा असतील, त्याचबरोबर धाराशिवचे वैजनाथ माळी सर असतील, तसेच बीडमधील परिवैजनाथमधील श्री गोवर्धन मुंडे काका असतील, जालनामधील बाणाचीवाडीमधील परतूरमधील बाण पाटील असतील, जालनामधील श्री रोहिलागडमधील सतीश होलगे पाटील असतील, त्याचबरोबर वाईमधील सुखंडे काका, सातारा मेढामधील मारुती अनपट जे जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांची पण बाग बघता येईल आपल्याला. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आर डी पाटील असतील, तसेच कळवणमधील श्री महेंद्र ठाकरे असतील. अशा शेतकरी बंधूंनी आपल्या नारळ शेती पहिली लावलेली आहे. निमजमधील धनाजी पाटील पोलीस पाटील असतील, तसेच सांगोल्यामधील पियुष दादा साळुंके डॉक्टर साहेब आहेत, त्यांची पण बाग आपल्याला बघता येईल. अशा महाराष्ट्रात आपल्या सातशे बागा लागलेल्या आहेत. तर केरळमधील क्रॉस पॉलिनेशन बुटकी लोटन मलेशियन ग्रीन डॉर्फ जमिनीपासून एक ते दीड फुटावरच नारळ येतो. सरासरी वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. आता श्री सूर्यकांत घोरपडे आपले जुने शेतकरी आहेत. त्याचबरोबर इंदापूरमध्ये आपली गार अकोल्यामध्ये नवनाथ बिचुकले म्हणून आहेत, त्यांची नारळ शेती आता नारळ चालू झालेली बाग आहे. अशा महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी बागा आहेत. त्यासाठी आपण व्हिडिओ बघून दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. मी स्वतः बी एस आहे. महाराष्ट्रात माझ्या अशा लागवडीपासून सर्व बागा पाहता येतील. त्याचबरोबर अनुदानाला बिलही मिळेल. अशा प्रकारची क्रॉस पॉलिनेशन केरळमधील मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. अशा प्रकारची आता जी ही स्वतः बनवलेली रोपं आहेत, क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं शेतकरी बंधूंना खात्रीशी रोप मिळते. बऱ्याच ठिकाणी आंध्रातून रोपं आणून शेतकरी बंधूंना दिली जातात.
तर ही रोपं जी आपण स्वतः बनवलेली आहेत, पिशवीमध्ये बघू शकतोय, दीड वर्षाचं फक्त रोप आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दोन वर्षापर्यंत रोप होती ती बघत होतो. तर शेतकरी बंधूंना ही खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, वार्षिक उलाढाल आपली चाळीस कोटीच्या घरात आहे. त्याचबरोबर आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. त्यामध्ये आंबा असेल, पेरू असेल, लिंबू असेल, नारळ असेल, संत्री, मोसंबी, फणस अशी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. अगदी दोन वर्षे, तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे वयाची झाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. त्याचबरोबर अनुदानला भाऊसाहेब फंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनांसाठी अनुदानला बिल मिळतं. तर अशा प्रकारची ही रोपं शेतकरी बंधूंना सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजनासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. त्याचबरोबर योग्य नियोजन, खात्रीशीर रोप आपल्या चॅनलवरती आठ हजार व्हिडिओ आहेत. शेतकरी बंधूंना घर बसल्या व्हिडिओ पाहता येतील. त्यासाठी न चुकता दिलेल्या नंबरला संपर्क करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ. सौ वर्षा सूर्यकांत घोरपडे मॅडम, तिने आता बारमाही लिंबू घेतलेला आहे, त्यानंतर नारळही घेतलेला आहे. हा नारळ लोडिंग चालला आहे, बघू शकतोय. पाच वर्षापर्यंत तयार फळ झाडे, खात्रीशीर रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अनेकदा.